अचलपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस भल्लाच जोर सध्या वाढला आहे. म्हटलं भाऊ काय तुम्हाला थंडी जर म्हणसा रात्रीची तर थंडीपेक्षा खरी मजा येऊन आली ती निवडणुकी. सध्या मी वार्ड क्रमांक अकरा मैरपुऱ्यातल्या ब मध्ये आलो आहे. एक तरुण आहे ओम डाफे म्हणून हा तरुण आहे. तुम्ही जर पाहत असाल प्रचार करायची एक वेगळी पद्धत आहे. शिट्टी वाजवू नका जराशी. स्वतः हे शिट्टी शिट्टी आहे त्याची निशाणी, गळ्यात शिट्टी टाकूनच सध्या प्रचार करत आहेत. हा एक तरुण आहे आणि एक विकासाची नवी दिशा म्हणून अपक्ष उमेदवार उभे आहेत. ओम काय लावली बा छातीला माती, आपण जवान गिवान आहे, काय आपला कामधंदा?
नमस्कार, मी ओम दिलीपराव डाफे. या अचलपूर परतवाड्यात मी खूप मोठ्या बिझनेसमध्ये माझं नाव आहे. तुम्ही ओळखतच असाल, मी एक प्रोफेशनल मेहंदी, रांगोळी आणि मेकअप आर्टिस्ट आहे. बट मी आता खूप ठिकाणी जेव्हा ऑर्डर्सला जातो तेव्हा बघतो की खूप साऱ्या एरियाजमध्ये डेव्हलपमेंट झालेले आहे आणि माझा जो एरिया आहे प्रभाग क्रमांक अकरा महिरापुरा, इथे हा शहर जरी आहे, अचलपूर सिटी जरी आहे, पण हा इतका डेव्हलपमेंट नाही झालेला एरिया. खूप खेड्यापाड्यापेक्षाही बेहतर दर्जाची क्वालिटी म्हणजे ही स्थिती इथली आहे. तर त्या स्थितीला बदलण्यासाठी आता मला या क्षेत्रात उतरलेलो आहे. माझ्यासारख्या तरुणांनी पुढे जाऊन संघर्ष करावा आणि या क्षेत्रात निवडून यावं यासाठी मी या क्षेत्रामध्ये स्वतः पहिलं पाऊल घातलेलं आहे. आता जो काही मी निर्णय घेईल तो आता जनतेचा निर्णय राहणार आहे आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून या क्षेत्रात उतरलेलो आहे.
तुम्ही सांगितलं की अपक्ष उमेदवार म्हणून, आता गोष्ट कशी आहे, तुम्ही ब्युटी सेक्टरमध्ये आहे, चांगला सेक्टर राजी होते, मस्त लगन सरेत तर मस्त तिथं झालं ते. हा म्हणजे मग तुम्ही ते मेहंदी गिंदी चांगली काढता हे मला माहित आहे. तुम्ही एक लेडीजच्या बद्दल तुम्ही त्या क्षेत्रात समजा भगवंता कृपेनं ओम डाफे नगरसेवक झाले तर महिलांसाठी काय प्रकारचे योगदान राहील?
बघा, महिलांना तर आपण ब्युटीद्वारे सजवतोच, तसंच या प्रभागाला देखील मला सुंदर दर्जाचा सजवायचा आहे आणि महिलांसाठी आपण एक स्पेशल ऑफर ठेवूया. जोही माझ्याकडे ब्युटी पार्लरचा करेल कोर्स काही करेल त्यामध्ये आपण त्यांना नक्कीच काहीतरी डिस्काउंट देऊया.
हम्म म्हणजे ते उद्योगधंदे उभे उभे झाले पाहिजे.
जर मी हा त्यामध्ये त्याच्याद्वारे त्यांना आपण चांगल्या ऑर्डर्स देऊया. काहीतरी मला महिलांसाठी स्पेशल म्हणजे आपल्या ज्या बेरोजगार महिला आहे, ज्या घरी बसून काही बाहेर जाऊ शकत नाही, काम करू शकत नाही, त्यांना घरी बसून आपण अशी काहीतरी सुविधा देऊ, असा काहीतरी त्यांना उद्योग देऊ की त्याच्याद्वारे त्या इन्कम सोर्स जनरेट करतील.
आता एक जर आपण महत्वपूर्ण गोष्ट जर पाहिली तर एक माणसाच्या शौचालयाचं फार मोठा सब्जेक्ट आहे. तुमच्या सार्वजनिक शौचालय ना पाहिलं का मागच्या टाइमला याच धुऱ्यावर आणि इकडच्या मागच्या बापा कंडिशन आहे का काय होय राजीव, त्याची सर्वात महत्वाचा घटक आहे.
हो,
रोज सकून त्याचं काम पडते, त्या ठिकाणी जर म्हणसाल तर वज्र कंडिशन आहे, त्याच्यासाठी तुमचं काय योगदान राहील?
बघा, सर्वसाधारण एरिया आहे आपला, प्रत्येकाकडे शौचालयाची सुविधा नाही. आपण ते पण सुविधा उपलब्ध करू की प्रत्येकाच्या घरोघरी शौचालय व्हावं. पण जो सार्वजनिक शौचालय आहे तिथली इतकी वाईट दर्जाची स्थिती झालेली आहे सध्या, त्याची आपल्याला नवीन प्रकारे बांधणी सुद्धा करायची आहे आणि जे बांधणी व्यवस्थित असेल त्याची आपल्याला सुधारणा करायची आहे. तिथे पाण्याची टंचाई असेल तर त्या पाण्याच्या मध्ये आपण प्रगती हे करू, चेंजेस करू. म्हणजे प्रत्येकाचा शौचालय करून तिथे आपण सुविधा म्हणजे
म्हणजे व्यवस्था झाली पाहिजे.
व्यवस्था झाली पाहिजे.
मी समजू शकतो या गोष्टी. एक गोष्ट अशी की तरुण म्हणून तुम्ही या क्षेत्रात आता पदार्पण करताय, हे तरुण जे पोरं आहेत याच्यासाठी आपलं योगदान राहील का काय? राजू बाबा तुम्हाला सांगतो, पोट्टे जुना काळ गेला, आपले मायबापानं वज्र वावरात जवळजवळ वजनदारीनं काम केलं. आजकाल पोट्टेला त्याची लाज वाटते. पोट्टेचा पोट्टेचा कल जो आहे तो सध्या स्पर्धा परीक्षेच्या इकडे आहे. त्या स्पर्धा परीक्षेसाठी तुमच्या वार्डात जर तुम्हाला जर संधी भेटली तर त्या स्पर्धा परीक्षेसाठी पोराला कोणत्या प्रकारची मदत करसाल बा?
बघा, आपल्या इथला जो एरिया आहे इथे खूप मुलं जे असे आहे की ते सुशिक्षित आहे सध्या, पण त्यांना एमपीएससी म्हणा, युपीएससी म्हणा किंवा जे कॉम्पिटिशन परीक्षा ते देतात त्याच्यासाठी त्यांना सोय म्हणजे इथे उपलब्ध नाही आहे. तर आपण ते वाचनालयाची सुविधा इथे करू की जेणेकरून ते सुशिक्षित तर आहेच, पण जे कॉम्पिटेटिव्ह परीक्षा देतात ते त्यासाठी त्यांना चांगलं मोलाचे योगदान इथे मिळेल.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न करू.
आता हे तर मी माझ्या मनातनं प्रश्न विचारले, असं तुम्हाला असं वाटते काय की हे गोष्ट मी तुमच्या नागरिकांसमोर तुम्हाला काही मांडायची आहे का माझ्या माध्यमातून, gavran ninety माध्यमातून?
बघा, यावेळेला मी युवा नेतृत्व म्हणजे पहिल्यांदा आमच्या तरी प्रभागामधील मी पहिला असा उमेदवार आहे जो की इतक्या कमी वयामध्ये पहिली निवडणूक लढत आहे.
वय वर्ष
वय वर्ष माझं बावीस कंप्लीट आहे सध्या मी.
हा.
तर बावीसव्या वर्षी मी जी निवडणूक लढत आहे आणि ते पण अपक्ष, कुठल्याच पार्टीचा मला सपोर्ट नाही. आता फक्त मला सपोर्ट पाहिजे तुमच्या सर्व जनतेचा, कारण या प्रभागाला मला सुंदर दर्जाचं रूप एक द्यायचं आहे. माझं तुम्ही जर पॉम्पलेट वाचलं असेल त्यावर मी माझा वच-, विकासाचा वचननामा जाहीर केलेला आहे.
हम्म.
तर तशाच दर्जाचं माझ्या स्वप्नातील प्रभाग मला सुंदर सजवायचा आहे. तर यावेळेला नवीन पिढीला तुम्ही चान्स द्या, कारण मी जर आता निवडून आलो तर म-, नंतर तुमच्याच घरातील एक कोणीतरी नवीन उमेदवार म्हणून या क्षेत्रात नक्की पाऊल घालेल.
तर हे वार्ड क्रमांक अकरा ब चे उमेदवार ओम डाफे यावेळेस काय ते शिट्टी शिट्टी निशाणी घेऊन निवडणुकीच्या रंगणात इ- उतरल्यात.
शिट्टी.
येणारा कालखंड आणि माणसाचं कसं आहे, तरुण पोरगा एकदम जो काय बोलला आपल्याजवळ तुम्हाला माहित आहे की ताकाल जाऊन भांडं लपवायचा प्रश्न येत नाही. गेले की भडबड भडबड मुलाखत गेली, तुमच्या मनात काय आहे ते मी तुमच्या कानाला आणण्याचा प्रयत्न करतो. असा हा तरुण यावेळेस निवडणूक या रंगणात उभा आहे. पण म्हणजे प्रेम करणारे लोक या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर लोक, मी जसा आलो तर साऱ्या सारे लोक या ठिकाणी येऊन त्या पोराले म्हणजे या ओमले सपोर्ट द्यायसाठी आले आहेत. दोन तारखेला म्हटलं मतदान आणि वार्ड क्रमांक अकरा ब चा उमेदवाराच्या इकडे सरेचं लक्ष लागला. विशेष म्हणजे म्हणजे सौंदर्य प्रसाधन क्षेत्रात या माणसाचं एक लय मोठं नाव आहे. सुंदर अशी मेहंदी काढते, सुंदर असं ब्युटी पार्लरचं काम करते. म्हणजे महिलासोबत महिलांच्या क्षेत्रात या तरुण पोराचं असणारं योगदान हे खरोखर एकदम त्याला काय म्हणतात बाबा, एकदम चांगला स्तुती करासारखं आहे. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला नक्की अशा तरुणाचा विचार करा. बरोबर आहे ना?
हो, दोन तारखेला तुम्ही भरभरून मला मतदान करा, कारण मी यावेळेला प्रचंड बहुमतांनी तुमच्या सहभागीनं मत-, अ, मतदान करून, अ, अ, हे प्रचंड बहुमतांनी विजयी झालो पाहिजे. आपली बटन क्रमांक चार आहे, सिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजय करा, एवढीच तुमच्याकडून आशा करतो. धन्यवाद.
म्हणा जय gavran ninety.
जय gavran ninety.
वारे शेट्टी, वारे शेट्टी, आली रे शेट्टी, वारे शेट्टी.